विशाल गोपाळराव पाटील आणि त्याला त्याला तर्फे कार्यकारी संचालक श्री मनोहर लक्ष्मण होसूरकर आहे तिथं हजर. त्यांना पण मी जाब विचारणार आता. ही 40 एकर जागा तुम्ही कोणत्या आधारावर लिहून द्यायला सांगताय हो? ह्या जमिनीवर आज तुमची मालकी आहे का? बर, दुसरं मला विचारायचं आहे, तुम्ही यातले बरेचसे सभासद आहात, ही गोष्ट करण्यापूर्वी सभासदांची परमिशन घेतली पाहिजे की नाही? हा, बर, ह्याच्यामध्ये इतर डायरेक्टरांची परमिशन घेतलेली आहे का? डायरेक्टर साहेब पण एक आहेत तिथं, कदाचित त्यांना सुद्धा माहिती नसेल. मग हे चाललंय काय? 40 एकर जागा परस्पर चेअरमन दौलत संस्था कारखाना विश्वस्त संस्थेच्या नावे करा म्हणून ही सरकार दप्तरची नोंद आहे आमच्याकडे, आणि त्याला हे मनोहर लक्ष्मण होसूरकर त्याला परवानगी देत आहे. हे कोणत्या आधारावर दिलं? आम्हाला का नाही सांगितलं, का नाही विचारलं आम्हाला? आहे तुमच्याकडे याचं उत्तर?
यामुळेच कारखाना बंद पडला.
हा, म्हणजे तुम्ही 2010 पूर्वी बुडवलात, आता तुमच्या ताब्यात नसताना सुद्धा तुम्ही बुडवायचे प्रयत्न करताय का?
साहेब, फौजदारी गुन्हा दाखल करा.
ठीक आहे, मला बोलू द्या, नंतर आपण बोलू. तर ह्याच्याविषयी तुम्ही शेतकऱ्यांनी आणि तुम्ही सभासदांनी हे जो लिहून देणार आहे आणि लिहून घेणार आहे याला जाब विचारला पाहिजे. आणि मी का म्हणतोय, कारण ही जबाबदारी माझी आहे. 39 वर्षात जसा मी कागद घेतला होता तसाचा तसा कोरा कागद मला त्यांना द्यायचा आहे. मी कसा कोरा कागद देऊ शकणार जर का 40 वर्षात यांनी घेतलं, 40 एकर ह्यातली जमीन त्यांनी घेतली तर? हे चाललंय काय? बर, ह्या गोष्टीला मी विरोध केला, ह्या गोष्टीला मी विरोध केला तर आमच्या काही कामगारांना घेऊन वर मिटिंग घेतली. परत पुढच्या वर्षीच्या संपाचा कार्यक्रम चाललेला आहे, नियोजन चाललेलं आहे, नियोजन. मी भीक घालत नाही असल्या ना, एवढंच सांगतो मी, अजिबातच भीक घालत नाही. ही व्यक्ती जिनं हे चालवलंय ही मला हिटलर म्हणते. हिटलरच्या दोन बाजू असतात. आहेत माझ्यात काही हिटलरचे गुण, मी मान्य करतो, आणि काही वेळा लागतात हिटलरचे गुण. हिटलरचे दोन बाजू आहेत. हिटलर एक कडक, शिस्तप्रिय, धोरणी, अमुक एक काम असलं की ते करणारच, अशी एक बाजू होती. दुसरी बाजू हिटलर विध्वंसक, आपल्या सगळ्या सैन्याची वाट लावून स्वतःची वाट लावून घेतलेला आहे, ही दुसरी बाजू. पहिली जी बाजू आहे ना ती आहे माझ्या. मी कडक आहे, मी शिस्तप्रिय आहे, मी धोरणी आहे, मी घेतलेलं काम केल्याशिवाय राहणार नाही आहे.
दुसरी बाजू ही जे मला हिटलर म्हणतात ना, ह्यांच्यात आहे, ज्यांनी सगळ्यांची वाट लावली आणि कदाचित आपली वाट लागायची वाट बघत असतील, जे हिटलरच्या बाबतीत शेवटी झालेले असणार आहे. मी हे फक्त तुम्हाला आज एकच उदाहरण दिलेलं आहे, अशी 10 ते 12 उदाहरणं माझ्याकडे आहेत. हळूहळू करून मी एक एक उदाहरणाचा पर्दाफाश करणार आहे. तेव्हा मला मला एवढंच सांगायचं आहे की माझ्याकडे ज्यावेळी बोट दाखवाल, मी जर का कारखाना चांगला चालवला नसेल ना, शेतकऱ्यांना येऊन बंद पाडावा. मी तुमचं काही देणं लागत असेल तुम्ही येऊन बंद पाडावा, हरकत नाही. पण या नेते मंडळींनी 4 वेळा विचार करावा, माझ्याकडे जेव्हा बोट दाखवताय तेव्हा तुम्ही काय काय गौडबंगाल केलाय ह्याचं अगोदर उत्तर तुम्ही शेतकऱ्यांना द्या आणि मग माझ्यावर आरोप करा जे करायचं असेल ते. मला पुन्हा एकदा थोडंसं मला ह्या डायरेक्टर मंडळींना सगळ्या विचारायचं आहे दौलतच्या की तुम्हा लोकांना हे माहीत आहे का? नसेल तर तुम्ही जाब विचारा आणि त्याच्यानंतर सभासदांनी तुम्ही सुद्धा जाब विचारा, कारण ह्याचा मला भोगावं लागणार आहे. मी तर ते रद्द केलेलंच आहे आणि रद्द केलेलं आवडलं नाही म्हणून मी तुम्हाला सांगितलं हे सगळं चाललेलं आहे. कामगार बोलवणं, कामगार तुम्हाला सांगतो, कामगारांचा विषय असेल तर कामगारांचा विषय कुठं मिटला पाहिजे साहेब? आपल्या गेटमध्ये म्हटला पाहिजे कामगारांचा. हा तिकडे जातो, तिकडे कोण येतो? कागल आणि कोल्हापूरहून 2 माणसं येतात, एक जाधव आहे आणि एक चौगुल आहे. ही बसून कामगार इथं कामगारांना घेऊन बसतात. कामगार फक्त मोजके आहेत, 25-50, त्याच्या पलीकडे जास्त कामगार नाहीत त्यांच्याकडे. आज बरेचसे कामगार आमच्याकडे आलेले आहेत हे पण सांगतो, कारण त्यांना माहित आहे दौलतमध्ये राहिलो तर काय होणार. 25% कामगार ऑलरेडी अथर्वकडे आलेले आहेत. 25% कामगारांनी आम्ही अथर्वमध्ये येण्याचे आम्हाला ऍप्लिकेशन दिलेले आहेत. 25% कामगार आम्हाला यायची इच्छा आहे, पण कसं बोलायचं ह्याच्यात आहे. राहिलेले 5-50 कामगार त्यांच्याकडे असतील, तुमच्याकडे कामगार सुद्धा राहिलेले नाही ते पण मी सांगतो. पण तुम्ही जे राहिलेले 5-50 आहेत त्यांच्याकडे बसून जर का तिथं कारस्थानं करत असाल ना तर माझी कारस्थानं तुम्हाला माहिती सुद्धा पडणार नाही. अजून तसे बरेच मुद्दे आहेत, पण साहेबांना थोडीशी गडबड पण असणार आहे. आपण परत आणखीन एखाद्या मिटिंग घेऊ, बोलत राहू. समोर इलेक्शन्स आलेले आहेत, मला माहित आहे की इलेक्शनमुळे दौलतला टार्गेट केलेलं जाणार आहे, कारण दौलत हाच चंदगड मतदारसंघाचा केंद्रबिंदू आहे इलेक्शनसाठी. विनाकारण आम्ही होरपळलो जाणार आहोत ते पण मला माहित आहे. सगळ्याला तोंड देण्याची आमची तयारी आहे. हे मी कसं तरी सांभाळलंय, पण मी हे नक्कीच चांगलं सांभाळणार याची मला जाणीव आहे. पण मी सांगू इच्छितो की मला तुमच्या ह्या घाण राजकारणामध्ये ओढू नका. तुम्ही तुमचं राजकारण करा, तुमचं राजकारण तुम्हाला लपवा. मला जर का तुम्ही राजकारणात ओढला आणि मी जर का राजकारणात आलो तर मी एकच सांगतो की माझं, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, पहिलीपासून आजपर्यंत मला एक नंबरची लय आवड आहे.
पहिलीपासून आजपर्यंत, मग तो शिक्षण असू दे, आपल्या मार्केटिंग मधला माझा जो टर्नओव्हर असेल किंवा माझं एक्सपोर्ट मधला जो व्हॉल्यूम असेल किंवा काय असेल तो नंबर असू दे, किंवा आज कारखाना चालवायच्या दृष्टिकोनातून सुद्धा बघताय तर मी एक नंबर शिवाय मला.